वेंगुर्ला तालुक्यातील वांगणी कोंडुरा येथील अन्यायग्रस्त मच्छीमार शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेल्या बेमुदत उपोषणाला शिवसेना नेते संदेश पारकर यांनी भेट देत अन्यायग्रस्त मच्छीमार शेतकऱ्यांना धीर देत संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी संदेश पारकर, जयप्रकाश चमनकर, समीर कुडाळकर, अविनाश तोरसकर, विष्णू चव्हाण, योगेश तांडेल, प्रवीण राजपूरकर, प्रणाली पेडणेकर, नीता पेडणेकर आदी उपस्थित होते.
मला एक तुम्ही सांगा, तुम्ही पण एक ग्रामस्थ आहात ना, या देशाचे नागरिक आहात ना. समजा तुमच्या जमिनीत ना विना मोबदला, विना संमती, विना बक्षीसपत्र जर जागा जात असेल, तुम्ही द्याल काय? तुमच्या घरावरनं काढूया रस्ता? विचारतो मी तुम्हाला, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. पहिलं तुम्ही सांगतो, तुमची यंत्रणा सरकारची, पहिलं तुम्ही बक्षीसपत्र दाखवा, संपादन केलेलं दाखवा आणि नंतरच त्या ठिकाणी काम करायला. किती वर्ष रस्ता करता? किती वर्ष करताय? तुमचं डिपार्टमेंट किती वर्ष रस्ता करतोय? किती वर्ष रस्ता करतोय? किती निधी त्याच्यावर खर्च टाकलाय तुम्ही? म्हणजे काय निधी रुपये खर्च, म्हणजे किती रुपयाचं टेंडर काढलाय?
172 लाखाचा प्रस्ताव मान्यता आहे.
1 कोटी 72 लाखाचं. त्यावेळी तुम्ही कागदपत्र तपासली का पहिले आधी तुमची?
आम्ही ग्रामपंचायत सगळं पाहणी केली होती, त्यानुसार अंदाज
नाही, ग्रामपंचायतकडे 23 नंबर असतो. 23 की 26 रे?
साहेब, हे
23 नंबर ग्रामपंचायत आहे का?
रस्ते विकास कार्यक्रम.
नको त्या प्रश्न मला मी प्रशासनात काम केलेला माणूस आहे. 23 नंबर दाखवा, दाखवा.
नियमबाह्य काम कसं करताय?
नियमबाह्य काम करायचं नाही. काय समजतं तुम्ही?
साहेब, तहसीलदार प्रांतांनी तहसील बांध व ते पाहणी केली, त्यांनी पण कुंपण थोडा
नाही
नाही, मी
खुला करून दिलेलं आहे.
या साहेब, साहेब, मला माझं म्हणणं असं आहे, माझ्या प्रश्नाचं एकच उत्तर द्या आणि जर ते तुमच्याकडे असेल या साहेबाचा तर तुम्ही करा.
पारकर आहे सर.
लोक आंदोलन करतात, उपोषण करतात, म्हणजे काहीतरी लोक.
नाही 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 सर, नाही, मला याच्या आधी या चर्चा झालेली आहे.
हा सांगा. हा हा
आमचा मुद्दा काय साहेब की जो जिल्हा परिषदेने आमचा रस्ता नंतर जूनमध्ये हा आधी मुद्दा चालू होता, थांबलो होता. जूनमध्ये जिल्हा परिषदेने तो रस्ता तिथं समोर आहे म्हणून ताब्यात दिला.
हा
आमचं सर काम जिल्हा परिषद रस्त्यावर काम करणे हे आमचं काम आहे.
हा
जिल्हा परिषदेने ताब्यात दिला म्हणून आम्ही तिथं काम करतो. ॲक्च्युअली जिल्हा परिषदेने आम्हाला ताब्यात दिला म्हणूनच आम्ही काम करतो.
नाही, ताब्यात दिला याचा अर्थ साहेब काय माहितीये, मी कुठंतरी गेलो आणि हा रस्ता सुरू करा म्हणून सांगितलं जिल्हा परिषद.
हो, नाही, जिल्हा परिषद आता सर कसं आहे, खाजगी कोण असतं तर आम्ही काय म्हटलं नसतं.
हो, पण जिल्हा परिषदने नाही नाही, हा रस्ता खाजगीचा आहे, ते का अडवतायत?
नाही नाही नाही, बरोबर आहे. त्यांचं म्हणणं आहे तसं जिल्हा परिषदेने काय म्हटलं, 0 100 ते 2 किलोमीटर लांबी जी आहे ही लांबी ज्यावेळी काढून दिली त्यावेळी त्यांनी सांगितलं ही लांबी आहे म्हणून आम्ही तिथं काम
हो, पण साहेब मला सांगा, त्या जी तुम्हाला 2 किलोमीटरची लांबी दिली त्याची तुम्ही कागदपत्र घेतली का?
करतो. बरोबर आहे. कागदपत्र म्हणजे साहेब आमच्याकडे रस्ते सूचीला 2 किलोमीटर लांबी आहे.
आणि साहेब जो सिओनचा जो आदेश आहे तुम्हाला ते सांगतो, सिओनच्या आदेशात कुठेही म्हटलेलं नाही की तो हे करा म्हणून, काय तुम्ही इथे या सर्वे नंबर मध्ये खणा म्हणून.
हा नाही, सर्वे नंबर नव्हे, हे बघा
हे बघा ना, याच्यात कुठे म्हटलंय खात्री करा म्हटलंय. तुम्ही खात्री कुठच्या कागदपत्राच्या आधारे केला? ती कागदपत्र दाखवा आम्हाला.
तर त्यांनी
त्यांनी खात्री जिल्हा
हो,
त्यांनी काढून जिल्हा बांधकाम काढून
परिषदेने करायची साहेब, आम्ही नव्हे.
नाही नाही, पण तुम्ही
घेतलं.
साहेब जिल्हा परिषद
आता एक काम करा, ऐका, जिल्हा परिषदला सांगा तुम्ही तुमचं काम थांबवा, ताबा द्या म्हणून आम्हाला.
हो नाही, जिल्हा परिषद साहेब आम्हाला तसं पत्र दिलं दिलं लेखी दिलं, हेच काय आहे पण
या जिल्हा परिषदला ऐका ना माझा लेखी ताबा द्या, लेखित. त्यांना अधिकारच नाहीत ना
सर्वे नंबर कुठे आहे आमचा नमूद त्याच्यात?
पत्र दिलं साहेब, पत्र दिलं त्यांनी
आमचं म्हणणं आहे तुम्ही त्या सर्वे
साहेब. साहेब
साहेब, साहेब ऐका
नंबर मध्ये अतिक्रमण करताय.
तसं नाही नाही साहेब, मी प्रशासनात काम, मी परत परत का सांगतो ऐका, जोपर्यंत 23 नंबर ग्रामपंचायतीचा, समजा जिल्हा परिषदचे असे हजारो रस्ते आहेत की ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदेची मालकीच नाही आहे, पण जिल्हा परिषद काय कामासाठी काम करतं, टेंडर काढतं आणि कामं करून टाकतं.
बरोबर आहे साहेब, केलं आम्ही. नाही आता कसं आहे बऱ्याच रस्ते हो नाही बऱ्याच रस्ते नाही नाही कसं आहे साहेब, आज जो रस्ता मूळ आहे त्यात सगळ्यांकडे तो काय सातबाराला नोंद आहे असं तो नाही आहे.
पण तुम्ही बघितलं का?
पण आता आम्ही काय म्हणतो आमचं कसं
नाही, पण जिथं हरकत आहे, थांबा थांबा साहेब, साहेब, जिथं जिथं वादग्रस्त आहे, जिथं हरकत आहे, लोक उपोषणाला बसतात, सातत्यानं तुम्हाला विरोध करतात, म्हणजे काहीतरी तिथं आहे.
नाही नाही, वादग्रस्त मुद्दा असेल ना, वादग्रस्त मुद्दा. हो आहे.
7 वर्ष साहेब आहे,
आता साहेब
हो,
7 वर्ष चाललाय, तुम्ही
सांगा, ही त्यांच्या
7 वर्ष.
नवीन आलात.
मूळ बागायतीतली जमीन आहे.
हो साहेब, आता
ऐका ऐका, बागायतीतली म्हणजे त्यांचं उत्पन्नाचं साधन आहे, याच्यामधनं तुम्ही रस्ता करताय.
आता यामध्ये साहेब परत परवाही मागे काय झालं साहेब, मागे नंतर प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांचं हे घेऊन त्यांनी बघितलं, त्यांनी सांगितलं की इथं जर रस्ता दाखवलाय ना ऐका ना, मी माझं पूर्ण नाही पूर्ण
प्रांतांचा साहेब आदेश दाखवा आम्हाला. हे बघा, हे तुम्ही तुमच्या ह्याच्यात म्हटलंय इथे आणि स्पष्ट पण काय म्हटलेलं नाही तुम्ही. तहसीलदार असं म्हणतायत म्हणून सांगितलं.
हो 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 त्यांनी मग तहसीलदारांनी समोर
तहसीलदार तर हो,
तहसीलदार काय मालक नाही ना हो,
नाही मालक नाही, ऐका ऐका
त्या दिवशी साहेब, त्या दिवशी तहसीलदारांना भेटलो, तहसीलदारांनी सांगितलं आम्ही तुमच्या जागेवर येणार नाही यापुढे.
प्राण साहेब मालक नाही, तहसीलदार साहेब मालक नाही. वाचा एक एक वाचा
नाही नाही साहेब,
विचारा ते मंडकर साहेबांना विचारा.
हो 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 हो, अगदी सरळ स्पष्ट सांगितलं मी.
हे माझंच आहे, माझंच आहे, मीच नाही त्या दिवशी साहेब
साहेब, माझ्या साहेब विषय मुद्दा आपण संपूया. ऐका, तुम्ही आज हजारो रस्ते आहेत ते करा जिल्ह्यातले.
हा मुद्दा संपवायचा साहेब.
या रस्त्यामध्ये लोकांची वाद आहे, ऐका ऐका, लोकांचे हक्क आहेत, त्यांच्या बागायती आहेत.
वाद.
आता साहेब आता
जोपर्यंत त्यांची संमती मिळत नाही, जोपर्यंत त्यांचं बक्षीसपत्र मिळत नाही, जोपर्यंत तुम्ही संपादन करून ती त्यांची भरपाई देऊन.
नाही नाही यामध्ये साहेब कसं आहे, यामध्येच ना जमीन मालक आहेत नाही कोण, ऐका आता म्हणजे जेवढा आता तहसीलदारांच्या
हा बोला बोला बोला, ते काय मला स्पष्ट होत.
हा बोला बोला बोला.
जेवढा तहसीलदारांनी आणि प्रांताधिकाऱ्यांच्याकडं जमिनीबद्दल आमचे ज्ञान त्यांच्या त्या ज्ञान आमच्यापेक्षा जास्त आहे.
बरोबर, ते महसूल आहे,
त्यामुळे साहेबांनी म्हणलं की त्याच्याबद्दल तुम्ही जावा तिथं, मागच्या जानेवारीत हा निर्णय झाला होता, त्यानंतर करा. 18 मार्चला साहेब झालं, त्यावेळी जमीन मालक नाही काय इतर हक्कामध्ये ह्यांची नावं आहेत सगळ्यांची.
इतर हक्क नाही, संरक्षित कुळ आहे साहेब.
ऐका
हा
ठीक आहे, ठीक नाही समजा त्यांचा मुद्दा होतो
कोर्टात तहसीलदार
हा
मग आपण.
म्हणले की ते जमीन मालक ते आहेत, याच्यात आहेत, त्यांच्यामुळे त्यांची अडवणूक आता करताना की त्यांची जागा इथं आहे हे निश्चित होत नाही, कारण भोगवटादार म्हणून ते नाही आहेत. त्यामुळे इथं रस्ता जर जिल्हा परिषद दिला तर तुम्ही तिथं काम करू शकता, त्यांना अडवायचा अधिकार नाही असं त्यांनी म्हणलं, असं अहवालात मी म्हणले साहेब.
तोंडी तोंडी म्हटलंय, लेखी कुठे नाही.
तोंडी नाही, मग अहवाल माझा लेखी आला नाही तर नाकारू शकत नाही तोंडी म्हणले नाकारू शकत नाही ना माझा अहवाल.
नाही माझं साहेब मला असं साहेब, तुम्हाला साहेब साहेब, माझं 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 असं म्हणणं आहे, ऐका.
साहेब,
नाही नाही, मी सांगतो ऐका. तहसीलदार प्रांत आणि तुम्ही जा, मोजमाप करा आणि ताबा घ्या. तुम्ही जो रस्ता करताय ना आता, त्याचा रस्त्याचा माप मोजमाप करा. नाही, तोंडी नाही, लेखी स्वरूपात. ऐका ना, ऐका, लेखी स्वरूप ऐका ऐका साहेब साहेब, नाही नाही, नको, नाही नाही साहेब, ऐका ना, ऐका ना.
नाही नाही, लेखी म्हणजे मी ते अहवाल दिलाय त्याला त्यांनी नाकारता येत नाही ना. ते म्हटले म्हणून मी माझ्या मनात केलेलं आहे.
तहसीलदार प्रांत आणि तुम्ही जा, मोजमाप करा आणि अधिकृत ताबा तुम्ही घ्या आणि काम सुरू करा.
हा, जिल्हा परिषदेने दिला म्हणजे त्याला घ्यायला नको का?
नाही नाही नाही, हो तसं नाही, नाही नाही, जिल्हा परिषद काही सांगेल हो, उद्या तुमच्या घरावर रस्ता करा म्हणून सांगेल.
नाही नाही, असं कसं?
कसं सांगेल म्हणजे? कसं सांगेल म्हणजे?
साहेब, तुमची जमीन आहे, तुमची जमीन आहे. समजा तुमच्या जमिनीमध्ये आम्ही येऊन अतिक्रमण केलं, तुम्ही खपवून घेणार काय असं मला सांगा.
नाही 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 नाही, हे बघा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.